प्राथमिक सदस्य पदाचा आणि काय तुमच्या भावना एक छोटेसे संघटनाला एक मोठे पक्षाचं रूप देणं जिल्ह्यात एक आमदार ज्या पक्षाने आमचे घडवलं तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावती रूपाने दिलं आणि आज त्यास कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्या लागते ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि आत्ताही सुद्धा ती धाकधुकी ते सगळी गोष्टी कारण की एक पक्षामध्ये काम करणं स्वतःचे पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करणं तर मला वाटते ती भावना प्रगत झाली आणि अध्यक्षांना आता राजीनामा देताना ते डोळ्यांनी आनंदाचे असू म्हणा की जी भावना बारा तेरा वर्ष या पक्षामध्ये काम केला पूर्ण परिवाराला घेऊन एक पक्षाला आपण चाललो तर ती भावना स साहजिक आहे की ते डोळ्याच्या माध्यमातून असूच्या माध्यमातून आलेले ठीक आहे हिंदी आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा